1 2 3 4 म्हणजे 4 पीसचं जे ते कॅटलॉग होणार आहे आणि याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता खूपच अतिसुंदर कलेक्शन आपल्याला इथे भेटणार आहे. तर चला आपण ह्याची एक साडी ओपन करून दाखवूयात. गोटापट्टीचं जे वर्क आहे ना ते तुम्हाला ॲज अ पॅटर्न दिलेलं आहे. खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. हा मी रँडमली जे आहे ते मी ओपन करून दाखवते मित्रांनो, कारण इथे तुम्ही बघू शकता भरपूर स्टॉक इथे आपल्याकडे अवेलेबल्स आहेत आणि ह्याच्यामध्ये डिझाईन तर तुम्ही पाहू शकता एकदम रिच कलर कॉम्बिनेशन आपल्याला इथे मिळणार आहे. आणि साडी देखील तुम्ही पाहू शकता खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याला इथे मिळालेला आहे. नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत एकदा स्वागत आहे आपल्या अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो आज मी आपल्यासमोर कलेक्शन आणलेली आहे ना ती होणार आहे कॅटलॉग प्रिंट साडी कलेक्शन. कॅटलॉग कशा पद्धतीनं बनणार आहे ते मी आपल्यासमोर आज या व्हिडिओमध्ये मी आणलेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता एंडपर्यंत बघा, कारण की कलेक्शन तर मी दाखवणारच आहे, सोबतही इन्फॉर्मेशन पण मी सांगणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी म्हणत असते की लास्टमध्ये की अजून कुठलं तुम्हाला व्हरायटीज पाहायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि कुठलीही इन्फॉर्मेशन हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर तुम्ही क्वेश्चन विचारा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कंपल्सरी तुमचे क्वेश्चनचे आन्सर जरूर आणेन. तर जास्तीत जास्त मला क्वेश्चन हा एकच येतो की ट्रान्सपोर्ट कशा पद्धतीनं होतो आणि आम्ही कितीपर्यंत ऑर्डर देऊ शकतो आणि मार्जिन कितीपर्यंत लावू शकतो. तर चला मित्रांनो हे कलेक्शन तर मी दाखवतेच, त्या बाबतीत ह्या जे क्वेश्चन्स आलेले आहेत कस्टमरचे ते देखील आपण पाहूयात. तर सर्वप्रथम जी कलेक्शन मी आपल्यासाठी आणलेली आहे ना तुम्ही पाहू शकता हा कॅटलॉग प्रिंट जी साडी मी आपल्याला म्हणलेली आहे ना अशा पद्धतीनं पॅकेजिंग असणार आहे. तुम्ही पाहू शकता अतिउत्तम याचं पॅकेजिंग तर आपल्याला मिळालेलीच आहे. ह्याच्यामध्ये कॅटलॉग भेटेल आपल्याला. एक कॅटलॉग म्हटलं तर एक बुकलेट असतो, त्या बुकलेटप्रमाणे ह्याच्यामध्ये किती साड्यांचे किती डिझाईन्स येतात, किती कलर येतात आणि किती एका सेटमध्ये किती पीसेस येतात ह्याच्यामध्ये सगळे इन्फॉर्मेशन दिलेलं असेल. तर चला पाहूयात आपण ओपन करून. तर मित्रांनो पॅकेजिंग तर आपण पाहू शकता. तर ह्या प्रकारे तुम्हाला अशा एक बुकलेटप्रमाणे कॅटलॉग भेटून जातो. तर मित्रांनो जसे की कस्टमर्स आपल्याकडे येतात खरेदी करण्यासाठी, तर तुम्ही पाहू शकता साडी पूर्णपणे ओपन न करता आपण अशा पद्धतीने कॅटलॉग एक बुकलेट त्यांच्यासमोर आपण दाखवू शकता. तर एका डिझाईनमध्ये तुम्हाला किती कलर्स जे आहे तुम्हाला इथे भेटणार आहे तुम्ही पाहू शकता. तर ह्याच्यामधील एक साडी आपण ओपन करून पाहूयात. तर ही साडी आपण पाहू शकता अशा प्रकारे ग्रीन कलर कॉम्बिनेशनचं जे बांधणी पॅटर्न आपल्याला मिळालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये ही वाली जी साडी आहे ना ती वाली मधली वाली ती वाली मी ओपन करत आहे. तर पॅकेजिंग तर तुम्ही पाहिलाच आहात. तर पॅकेजिंग सोबत आपण अशा पद्धतीने साडी जी आहे ते ओपन करून दाखवतो. ह्याच्यामध्ये आपल्याला एक लेस बॉर्डर मिळालेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बनारस लेस बॉर्डर जे आपल्याला इथे मिळालेलं आहे. तर साडी जी आहे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने विथ लेंथ आपल्याला मी दाखवते. प्रत्येकामध्ये कसे Surat मध्ये एकच डाऊट येतो जास्त करून की आम्हाला जी साडीमध्ये विथ लेंथ आणि साईची जे प्रॉपरली लेंथ आहे ते आम्हाला भेटत नाहीये. तर मित्रांनो आपल्या Surat मध्ये जे आपल्या Ajmera Fashion आहे ना, आपल्या अजमेरा फॅशनमध्ये 6.5 मीटरची साडी आपल्याला कम्प्लिटली भेटते आणि विथ लेंथ तर आपण पाहतच आहात किती लॉंगेस्ट लेंथ जे आपल्याला इथे मिळत आहे. तर पाहू शकता तुम्ही ब्युटिफुल कॉन्सेप्ट जे आहे इथं बांधणी पॅटर्नमध्ये आपल्याला मिळालेली आहे. तर नेक्स्ट वाले कलेक्शन आपण पाहूयात. तर हा पाहू शकता, ह्याच्यामध्ये कसं आहे तुम्हाला थोडंसं पार्टीवेअर पॅटर्न दिलेला आहे आणि याची पॅकेजिंग पण पाहू शकता की ते खूपच सुंदर आहे. आणि सर्वात जास्त प्रश्न मला हा येतो मित्रांनो की ह्याच्यामध्ये तुम्ही जे सेट दाखवताय ना त्याच्यामध्ये आम्ही 1 पीस, 2 पीस, 3 पीस घेऊ शकता का? नाही मित्रांनो, ज्या पण तुम्हाला कॅटलॉगमध्ये जेवढे पीसेस आलेले आहेत ना तेवढं कंपल्सरी परचेस करणं जरुरी आहे. तर चला मित्रांनो, हा देखील मी ओपन करून दाखवते. ह्याची पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने चेन पॅटर्नचा तुम्हाला ह्याचं पॅकेजिंग दिलेलं आहे. तर चला ओपन करून पाहूयात. अशा पद्धतीने बुकलेट आपल्याला मिळणार आहे. आपला अजमेराचा लोगो आहे, तुम्ही पाहू शकता की आपला अजमेरा जे आहे ते ओन मॅन्युफॅक्चरर आहे. तर त्या पद्धतीने जे आपले जे पण आपल्याला इथे प्रोडक्ट आपल्याला मिळणार आहे ना, तर अजमेरा फॅशनच्यामुळेच आपल्याला इथे मिळणार. तर चला मित्रांनो, ह्याचे बुकलेट जे आहे ते आपण ओपन करून दाखवतो. तर पाहू शकता अशा पद्धतीने थोडं डिजिटल पॅटर्न आपल्याला दिलेला आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता 1 2 3 4 म्हणजे 4 पीसचं जे ते कॅटलॉग होणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता खूपच अतिसुंदर कलेक्शन आपल्याला इथे भेटणार आहे. तर चला आपण ह्याची एक साडी ओपन करून दाखवूयात. ब्ल्यू कलरची साडी आपण पाहू शकता. आता आपण बुकलेटमध्ये पाहिलं नाही कलरची साडी, तर प्रत्येक साडीमध्ये अशी छोटीशी पॉम्पलेटची फोटो आपल्याला जरूर मिळणार आहे. तर चला ही साडी जी आहे आपण ओपन करून पाहूयात. पॅकेजिंग पण आपण पाहू शकता, अतिसुंदर पॅकेजिंग ह्याचा दिलेला आहे. वाव, तर ह्याच्यामध्ये पाहू शकता मित्रांनो अशा पद्धतीने पॅचेस डिझाईन दिलेला आहे. गोटापट्टीचं काम डिझाईन जो आहे आपल्याला इथे दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याला इथे मिळणार आहे. आणि साडींच्या इथे डिझाईनमध्ये तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल पद्धतीने प्रिंट जे आपल्याला इथे मिळणार आहे. आणि लेस बॉर्डर देखील तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने जे आहे याच्यावरती तुम्हाला ॲज अ गोटापट्टीचं जे वर्क आहे ना ते तुम्हाला ॲज अ पॅटर्न दिलेलं आहे. खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. साड्यांची वेट लेंथ देखील मी तुम्हाला दाखवलेली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या साडीची वेट लेंथ आपल्याला कंपल्सरी मिळणार आहे. तर नेक्स्ट साडी मी आपल्याला दाखवते, नेक्स्ट बंडल मी आपल्याला दाखवते. तर हा पाहू शकता, ह्याची पॅकेजिंग तर तुम्ही पाहू शकता ना मित्रांनो की सगळ्यांचे जे मी तुम्हाला कॅटलॉग आयटम दाखवते त्याचे पॅटर्न जे आहे, त्याचे पॅकेजिंग जे आहे ते तुम्हाला अशा बॅग लगेज पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. आणि त्याच्या पद्धतीने ट्रान्सपोर्ट कसं होणार ते मी तुम्हाला सांगते. ऑनलाईन ऑर्डर तर जर तुम्ही देत असाल तर अतिउत्तम. जर तुम्हाला नाही जमत असेल ऑनलाईन ऑर्डर द्यायला, तुम्ही भीती वाटत असेल की फर्स्ट टाईम आम्ही ऑर्डर देत आहे, आमच्या सिटीमध्ये येईल का नाही येईल, तर मित्रांनो तुमचं जे बोलणं आहे, तुमचं जे विचार करणं आहे ते अगदी बरोबर आहे. कारण की Surat सिटी फसवणूक करतात असं मी पण ऐकलेलीच आहे, कारण मी पण Surat सिटीमध्येच राहते. तर मित्रांनो Ajmera Fashion जे आहे, आपले जे Ajmera Fashion आहे ते भरपूर वर्षापासून काम करतो, तर त्याच्यामुळे हा ट्रस्टेबल फर्म आहे, सर्टिफाय फर्म आहे, NOSI certify company आहे आपली. आणि एवढं मोठं फर्म आपल्याला इथे भेटायला मिळतं, कारण की Ajmera Fashion 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, 3 वर्ष नाही, तर भरपूर वर्षापासून इथे Surat सिटीमध्ये काम करते. आणि Surat मध्ये सर्वात बेस्ट ऑप्शन, सर्वात बिगेस्ट मॅन्युफॅक्चरर ओळखलं जातं ते आपलं Ajmera Fashion आहे. तर तुम्ही न भीता ऑनलाईन ऑर्डर देखील करू शकता. आपल्या सिटीपर्यंत, आपल्या घरापर्यंत पोहोचवण्याची जिम्मेदारी जी आहे ती आपल्या अजमेरा फॅशनची असते.
आणि ऑनलाईन ऑर्डर तर तुम्ही स्क्रीनवरती जे नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सॲप थ्रू आपण मेसेज करू शकता. आपल्याकडे इथे जे पर्सन काम करतात, ऑनलाईन टीम जी आमची वर्क करते ते ऑल लँग्वेज पर्सन इथे काम करतात, जसे की marathi, Telugu, Hindi, Malayalam, Kannada, all over language इथे आपल्याकडे इथे काम करतात. तर तुम्हाला लँग्वेजचं काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. ट्रान्सपोर्ट तर मी सांगितले, ऑल ओव्हर India तुम्ही कुठल्याही विलेजमध्ये जर बिलॉंग करत असाल, कुठल्याही सिटीमध्ये तुम्ही बिलॉंग करत, कुठल्या देशामध्ये जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर ऑलरेडी जे आम्ही 32 कंट्री कव्हरअप केलेला आहे. तर तुम्ही कुठल्याही विलेजमध्ये असा ना, कुठल्याही देशामध्ये असेल ना, का घरी बसून ऑनलाईन ऑर्डर तुम्ही प्लेस करू शकता. तर सर्वप्रथम तुम्ही इथे येऊन व्हिजिट करत असाल तर अतिउत्तम, कारण तुम्ही इथे व्हिजिट केलात ना तर तुम्हाला पर्सनली जे आहे ते एक्सपिरियन्स होणार आहे. तर चला मित्रांनो, नेक्स्ट कलेक्शन मी आपल्याला दाखवते. हा मी रँडमली जे आहे ते मी ओपन करून दाखवते मित्रांनो, कारण इथे तुम्ही बघू शकता भरपूर स्टॉक इथे आपल्याकडे अवेलेबल्स आहेत. पण एवढे भरपूर स्टॉक जे आहे ते मी एका व्हिडिओमध्ये तर कम्प्लिटली मी नाही दाखवणार आहे, कारण की ह्या सगळ्या कम्प्लिटली मग जर मी व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात बसलं तर कलेक्शन तर जास्तच होणार, त्यासोबत व्हिडिओ पण जास्त होणार, काही सस्पेन्स कलेक्शन तर ठेवावंच लागणार ना. तर त्या पद्धतीने सगळं कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल तर व्हॉट्सअप आहे, व्हॉट्सअपमध्ये नंबर, त्या व्हॉट्सअपवरती आपण कॉन्टॅक्ट करून जे आहे घरी बसून आपण फोटोजद्वारे कलेक्शन पाहू शकता. तर मित्रांनो नेक्स्ट व्हरायटी आपण पाहूयात. ही व्हरायटी आपण बघू शकता, अशा पद्धतीने आपला कॅटलॉग बनणार आहे. Ajmera Fashionचा लोगो आपल्याला दिसत आहे. तर ही जी व्हरायटी आणि ही जी कलर ऑप्शन आपण पाहतोय किती सुंदर ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याला इथे मिळाला आहे. आणि ह्याच्यामध्ये डिझाईन तर तुम्ही पाहू शकता, एकदम रिच कलर कॉम्बिनेशन आपल्याला इथे मिळणार आहे. आणि साडी देखील तुम्ही पाहू शकता, खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याला इथे मिळालेला आहे. अशाच पद्धतीने भरपूर कलेक्शन आहे मित्रांनो. हे सगळ्या कलेक्शन दाखवणं इम्पॉसिबल आहे एका व्हिडिओमध्ये. घरी बसून सगळ्या कलेक्शन आपण व्हॉट्सअप थ्रू पाहू शकता. आणि मिनिमम किती ऑर्डर द्यावं लागेल हे जास्त क्वेश्चन येतं मित्रांनो. आपल्या ट्रान्सपोर्टचं काम आहे ना, मिनिमम एक ट्रान्सपोर्ट बनणं इतकं पार्सल आपल्याला ऑर्डर करणं जरुरी आहे. तर मिनिमम जर मी तुम्हाला अंदाज सांगायला गेले तर 25-30 हजार अशा पद्धतीनं आपण जे आहे स्टार्टिंग आपण बजेट ठेवू शकता. आणि ट्रान्सपोर्टची तर मी गोष्ट तुम्हाला सांगितलेलीच आहे, आपल्या सिटीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तर आपलीच आहे. मार्जिन कितीपर्यंत ठरवायचं आहे तर तुम्ही जर नवीन आहात, जर जुने आहात तर कशा पद्धतीने तुम्हाला मार्जिन करायचं आहे ते व्हिडिओ जे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर आणेन, कारण की त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रॉपरली मार्जिनसोबत मी तुम्हाला सांगेन की कशा पद्धतीने तुम्हाला मार्जिन ठेवायचं आहे जर तुम्ही नवीन बिझनेस स्टार्टअप करत असाल तर. तर मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये जल्दी कळवा, कारण त्या तुमच्या मुळे मी जे व्हिडिओ आणत असते मला अति आनंद होतो की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला क्वेश्चन्स विचारता. त्या पद्धतीने मी नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी मी नक्कीच आणेन. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटते, तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.